नमस्कार मंडळी. मंडळी गावामध्ये जे एवढे जेवढे गणपती आहेत ना ते सगळे तुम्हाला दाखवते आणि गावामध्ये डेकोरेशन पण किती छान प्रकारे करतात तेही दाखवते. चला तर बघूया आपण आमच्या गावामध्ये किती गणपती बसले आहेत ते बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे गाव म्हणजे माहेरचं आहे, राजापूर सागवे घोडेपोई महापुरुष देवस्थान. हा दीपू मयेकरांचा गणपती आहे. छान असं डेकोरेशन केलंय बघा. हा वागदाऱ्यांचा गणपती आहे.
त्याच्यातला मोदक
छान डेकोरेशन आहे. वागदाऱ्यांचा राजा.
बॉक्स मध्ये आहे बघ.
चिली पिली बसली आहेत मोबाईलमध्ये. आता आजकाल मोबाईलचा जमाना आहे.
उद्याची तयारी.
काकी उद्याची तयारी चालू आहे.
हॅलो.
हा ऋषीची तयारी चालू आहे अळवाची.
बॉक्स मध्ये आहे बघ सोनू.
मिलिंद शिरशेकरांचा गणपती आहे, महाराजा शिरशेकरांचा.
आता तू कट हा, असं घ्यायचं जरा.
हा पण शिरशेकरांचा राजा आहे. भाऊ शिरशेकर. दीपक शिरशेकर यांचा गणपती. छान आहे. सूर्यकांत मयेकरांचा गणपती आहे. छान डेकोरेशन केलंय.
अच्छा, हाती लागेल कोणाला ना, असं पकड, असं घे,
फेटावाला आहे.
हे घे.
तर मंडळी हा बघा मयेकरांचा राजा.
कृष्णाची मूर्ती आहे, मस्त छान असं डेकोरेशन केलंय.
डेकोरेशन वगैरे छान केलंय.
रात्री बसून केलास की?
रात्री साडेतीन वाजले.
हं. साडेतीन वाजले बोलतात डेकोरेशन करायला.
अजून करूच आलं डेकोरेशन आतमध्ये, नाही तर उद्या परत ये परत.
अजून परत करणार
हा.
जायपर्यंत गणपती काय तो डेकोरेशन करत राहा. हे बघा, हे डेकोरेशन वाले काका झोपले आहेत, काकी बसली आहे. हा विनायक मयेकरांचा गणपती आहे. नूतन माझी मैत्रीण, त्यांचा गणपती आहे. स्वामींची मूर्ती आहे. पुढे घेऊन जा. डेकोरेशन पण मस्त केलंय, झाड असं लावलं मस्त. स्वामी समर्थांची मूर्ती आहे, गणपती बाप्पा. मस्त वाटतं डेकोरेशन. तुम्ही दादा तुम्हीच केलं की काय बोलतो हा?
एक दिवसात बनवलं. हा, कालच्या दिवसात बनवलं.
हे सगळं ठेवतात. उंदीर मामा पुढे जा ना, छान उंदीर मामा आहेत बाबू. हे बघ, हे बघ भजन करतायत उंदीर मामा. हे बघ छान असं. हे बघ उंदीर मामा आहेत.
किती झाले तिसरीला.
मस्त. दिलीप काकांचा गणपती आहे, दिलीप मयेकर.
पण आणता बाबा तिकडे
छान मूर्ती आहे, डेकोरेशन पण छान आहे बघा.
हा.
इथं ठेवले. ठेवूया, ठेव ठेव. बघ, बाबू कसं खेळतोय बघ बघ. गाडी बघ, गाडी बघ, बघ.
गाडी.
हा.
सुरेंद्र मयेकरांचा गणपती आहे.
ये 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 ये, खाऊ देतो, खाऊ देतो या. ये ये, खाऊ देतो.
छान डेकोरेशन आहे, सोप्या पद्धतीत एकदम सुंदर डेकोरेशन.
येते मामा.
तर मंडळी, हा मयेकरांचा महाराज आहे, शैलू मयेकर, शैलेश मयेकर. तर बसले ते सगळे मंडळी. हे बघा, ही शांती बसली. हा बघा शैलेश साडी बिडी घालून नटलेत. ही मनीषा आहे बघा, मीनाक्षी.
अरे इथे गणपती जवळ काय?
ही शैलेशची मोठी मुलगी आहे, अनय अनन्या अनन्या अनन्या.
अनन्या. हा, तिकडे तिकडे.
टीका नका.
छान मस्तपैकी नटली आहे बघा साडी घालून.
पण जा तिकडे, तिकडे जा जा.
ही दोन नंबर.
हा.
हे नाव काय रे?
लावण्या, अनन्या आणि लावण्या.
लावण्या. अनन्या आणि लावण्या, छान नाव आहेत रे.
सक्की सक्की सक्की.
ऋषीची तयारी चालू आहे.
होय होय.
हा, उद्या काकी सगळ्या तयारी करतायत, अळू सोलतायत. नवा मयेकरांचा गणपती आहे. छान डेकोरेशन आहे बघा. घुमामय शिर
उमा कधी
घुमा शिवलकरांचा गणपती आहे. छान डेकोरेशन केलंय बघा.
अरे प्रकाश ना, प्रकाश ना तू?
राजू राजू.
राजू राजू मोठो तू ना.
हो.
भालचंद्र काकांचा गणपती, भालचंद्र मयेकर.
मयेकर.
वा वा.
बघ, काकू आमच्या घरी येतात ते. हा.
येऊ ना वरती.
होय.
प्रसाद घ्या.
हो, येतात.
डेकोरेशन केलंय छान. रांगोळी पण छान काढली बघा.
मुलगी.
देवा ह्याच्यातच देवा, काय ते एकच द्या, जास्त नको देऊ. भरपूर भरपूर भरपूर. हा, बस. हम्म. दिलाय बाबू त्यांनी.
हा आहे दिलीप पालकरांचा गणपती, दगडूशेठ. बाबू तू काय बोलते? हा आपण असा बोललेलो दोन फूटचा, आपला अडीच फूट आहे. लीला शिवरांचा गणपती आहे.
इकडे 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 इकडे.
छान डेकोरेशन आहे बघा. इथे गौरी बसतात.
कुठे चाकू? चाकू कुठे टाकली तू? कुठे टाकली चाकू? हो. हा, ठेवा ठेवा ठेवा. हा, इथे ठेवा. हम्म, ये.
तर बघा इथे ऋषीची तयारी चालू आहे.
बाबू.
भाजी कापतायत सर्वजण, भाजी कापतायत, अळू
ते नाही तुला ते पडवेत कापू.
अळू सोलतायत.
पैसे नाही, गर्दी नाही होती. हळू कापू.
ही बघ शैलूची आहेस.
Hello, hi.
hello हाय.
चावी टाकून दिली बघ तुम्ही.
इकडे माई बसली आहे भाजी चिरता.
दोघी पण. हमा बाबू, हमा आली बघ.
हम्मा आली बघ बाबू.
हाय, हवा आली, हवा आली, हवा आली.
नंदकिशोर पालकरांचा गणपती आहे. नारळवर आहे, छान आहे.
डेकोरेशन पण छान केलंय. एका रात्रीचं डेकोरेशन ना?
हे आणि ते बघितलं लय पोरगी हौशी आहे. त्या सप्त्यात पण पाठवणार होतं.
हो, सप्त्याचे पण व्हिडिओ टाकलाय. हे सगळे बसले. हे झोपलाय मोबाईल मध्ये बघा बघा मोबाईल मध्ये बघतोय. हे मोबाईल बघतोय ना मोबाईल. तर हा लेंबरकरांचा महाराजा,
म्हणजे आमचा
आमचा,
माझा
माझा माहेर सुनील सचिन रोकडे यांचा महाराजा.
हा
बंद नाही, हय ठेव, हय ठेव, हय ठेव उभी. अशी ठेव इथे उभी.
हे बलून लावलंय. डेकोरेशन बघा किती छान केलंय.
तिथे पोरी आहेत ना. आला का खर संपता ना बापरे.
रविवार.
म्हणजे गाडी बिडी काय तिकडनं बरं आहे मग.
तिकड तिकडनंच गाडी बिडी.
पण आता रात्री आहे ना. हो. पाऊस पडला पण गरम तर काय होतं रे? काय
त्याच्यामुळे तब्येत बिघडत चालली.
मग.
घाडी काकांचा महाराजा. छान डेकोरेशन बनवलंय. पायऱ्या सकट आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ शकता. पायऱ्यावर चढून चढून छान बनवलंय. घाडी काकांचा महाराजा. खय गेले सगळे?
वरती असते. गोल कसं दिसत रे?
हम्म.
हा देवा रोकड्यांचा गणपती आहे. छान डेकोरेशन केलंय. देवा रोकड्यांचा महाराजा आहे त्यांची कन्या.
दाखवू नका, आम्ही आता आमचा अवतार बघाय. त्यांना झोपेतून उठली या.
कसला आवाज आहे?
पावसाचा.
टुक टुक.
लाईट. हा, पंख्याचा.
पंख्याचा.
हा, बरोबर बरोबर.
खय गेले?
आपल्या मुलं स्मार्ट आहे. खाली खाली हळू साफ करतायत.
हा. नाही ती बघितलं हिचे पप्पा.
हा, ते कुठे अनसुऱ्यात गेलेत, तुम्ही काय सांगितलं?
हा.
अनसुऱ्यात गेले.
राजा म्हणतो हा रोकड्यांचा महाराजा, राजा रोकडे, राजा रोकड्यांचा महाराजा. इथे पण गौरी बसतात. गवर गवर असत होय.
हा इथे आमच्या पण गौर आहे. हो, गौर आहे सगळं.
छान आहे गणपती, डेकोरेशन पण मस्त आहे. होय गौर बसतात.
हा, इथे गावात बसू बाजूला इथे बाजूला बसू.
हो बाजू. शिवा रोकडे यांचा गणपती, जगू शिवाप्पा, शिवाप्पा आणि जगू नाना त्यांचा गणपती छावा. छान डेकोरेशन केलंय बघा.
काय पावसात नाही हो, मगाशी जरा कमी होतो.
पाऊस होय, मस्त डेकोरेशन केलंय. संभाजी, संभाजींची मूर्ती आहे छावा.
वाटलंच काय लगेच तोंडात टाकलं, वाटलंच काय लगेच तोंडात टाकलं.
आंबेडकरांचा महाराजा माऊली, विठ्ठल माऊली.
हो, पहिले चॉकलेट काढली त्याने
<laughs> मस्त भारी आहे.
छान डेकोरेशन केलं ना. किती दिवसाचा की एका दिवसात डेकोरेशन?
काय देतो एका दिवसात.
एक दिवस.
एका दिवसात.
सुभाष तो कधीच असा महिनाभर काय नाही का.
<laughs> होय, महिनाभर शोभा सुद्धा डेकोरेशन करतो.
तुम्ही पण
पडेलकरांचा
महाराजा, पडेलकरांचा महाराजा आहे बघा, किती छान मूर्ती आहे. डेकोरेशन अजून बाकी आहे, जाईपर्यंत होऊन जाईल,
पाया पडू.
विसर्जन होईपर्यंत होईल डेकोरेशन, आहे की नाही? कलर काय तो मारला काळोख होतो, ह्याच्या ह्याच्या मारला. मस्त मूर्ती आहे ना, मोठी. बाळू पडेलकरांचा महाराजा भावेश,
हम्म.
हो.
भावेशांचा महाराजा.
पैसो म्हणजे कसे
मी राजश्री.
राजेश हो.
होय.
दिसला कसला दिसला नाही.
हा? मस्त मूर्ती, मस्त डायमंड लावला ना.
नंदू.
नंदून लावला ना की भावेशा?
हो, ब्लॅक लाव काढलं नाही तर बरोबर फोटो दिसत.
नंदून लावला.
म्हणतो कसं आहे का
अरुण मंचेकरांचा गणपती
ना आता कुंकू लावतो, कुंकू लावतो.
कसं ते
छान मूर्ती बनवलाय मंडप, डेकोरेशन छान आहे बघा.
हा.
हम्म.
लाईट लाव.
अमोल राणे, दीपक राणे, वैभव राणे यांचा महाराजा. अरे लाईट लाव.
लाईट लाव.
अरे उठतं, सॉरी, सगळ्यांना झोपेतून उठवतं.
लाईट लाव ये. लाईट लाव, मोठी लाईट लाव.
सगळीकडे विठ्ठल. छान डेकोरेशन आहे. कुंडी बिंडी ठेवला नाही, मस्त वाटतंय.
बोल काय दादा.
आता बोललं ना आता, हे बघ, हे गणपती मस्त. अरे हे पण छान बनवलं, छान वाटतं डेकोरेशन. सोप्यात सोपा. बांदिवडेकरांचा महाराजा
ए
राजा बांदिवडेकर, बाळू बांदिवडेकर, हम्म.
दगडूशेठ.
दगडूशेठ मस्त.
आत्ता जेवलो आम्ही पाच वाजता.
ए मस्ती नको.
कला चित्र कला मंदिरवाले बाळू, रत्नकांत बाळू नाही, रत्नकांत बाळू नाही, बाळू बाळू बोलतात, रत्नकांत नाव देतो.
युट्यूबर युट्यूबर आहे.
मंडळी, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. पाऊस पण खूप जोरात लागतोय बघा.